करणार का? काय नेमकं मुद्दा आहे धनगरांच्या संदर्भामध्ये?
सध्या चालू परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये दीपक भाऊ बोराडे हे जालन्यामध्ये उपोषण करत आहेत. त्या अनुषंगानं आता सर्वांच्या सर्वांच्या लक्षामध्ये हा विषय आला आहे की धनगरांचा काहीतरी प्रश्न आहे, पण त्या प्रश्नासंदर्भामध्ये क्लिअरिटी लोकांमध्ये नाही. मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रामधल्या जनतेला आणि सरकारला मला एक संदेश द्यायचा आहे, धनगरांचा वास्तविक प्रश्न काय हा समजला तर त्याचं उत्तर, सोल्युशन काढणं सोपं जाईल. त्या अनुषंगानं आज माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या कार्यालयामध्ये आम्ही एक रिप्रेझेंटेशन दिलेलं आहे. त्या रिप्रेझेंटेशनमध्ये धनगर समाजाचा मुख्य प्रश्न काय आहे, धनगर आरक्षणाचा विषय काय, तर मुळात मला पहिल्यांदा हे क्लिअर करायचं आहे की महाराष्ट्रामध्ये धनगर समाज हा आरक्षण मागत नाही, STचं समावेशाचा विषय नाही. धनगरांचा जो विषय आहे तो आहे अंमलबजावणीचा. अंमलबजावणी म्हणजे देशामध्ये जे कास्ट आणि ट्राईबच्या लिस्ट आहेत त्यामध्ये ज्या चुका झालेल्या आहेत स्पेलिंग्समध्ये आणि पंक्च्युएशन्समध्ये, तर त्या अनुषंगानं अमेंडमेंट होणं अपेक्षित होतं, पण ते अमेंडमेंट आत्तापर्यंत झालेलं नाही. आणि त्यामुळं जो लिस्टमध्ये धनगड DHANGAD हा शब्द लागलेला आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रामधला धनगर समाज हा आरक्षणापासून, STच्या लाभापासून वंचित आहे.
या संदर्भात तुम्ही काय पत्र दिले पंतप्रधान नरेंद्र मोदी?
प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना आम्ही आज पत्र दिलेलं आहे, तर ते रिप्लाय देतील. याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे सर की धनगर आणि धनगड हे एकच आहेत. याचं रेक्टिफिकेशन झालं पाहिजे, याचं इंटरप्रिटेशन झालं पाहिजे, याचं क्लेरिफिकेशन झालं पाहिजे. फार सोपा विषय आहे, याला आत्तापर्यंत अवघड करण्यात आलेला आहे. 2014 साली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की हा आरक्षणाचा प्रश्न आम्ही निकाली काढू, पण निकाली काढण्याचा अधिकार हा स्टेटला नाही. काल फडणवीस साहेब म्हणजे दीपक भाऊ बोराडे यांना फोन करून आंदोलनाच्या ठिकाणी बोलत होते की हा विषय राज्य सरकारचा नाही, हा विषय केंद्र सरकारचा आहे. तर केंद्रामध्येही सरकार म्हणजे त्याच विचारधारेचं आहे, तर त्यामुळं केंद्र सरकारकडून सुद्धा आम्हाला मोठ्या होप्स आहेत की त्यांनी आता याच्यामध्ये विलंब न करता लवकरात लवकर हा विषय निकाली काढतील. कारण काय की महाराष्ट्रामधला जो धनगर समाज आहे, गेल्या म्हणजे स्वातंत्र्याच्या नंतर त्यांचा जो बॅकलॉग पडलेला आहे STचा, तो भरून निघणं अपेक्षित आहे आणि तो आता येत्या काळामध्ये भरून निघणार नाही, पण इथून तरी त्यांचं भविष्य सुरक्षित असलं पाहिजे. सातारा जिल्ह्यामधला माण तालुक्यामधला मेंढपाळ हा 900-900 किलोमीटर, 1-1 हजार किलोमीटर एका वर्षामध्ये प्रवास करत मेंढ्यांना घेऊन दुसऱ्या ठिकाणी जातो. आदिवासींच्यामध्ये जे लक्षणं आहेत, जे जेनेटिक गुण आहेत, ते सर्व गुण धनगरांमध्ये आहेत. आदिवासींच्या ज्या पूजा प्रथा असतात, चालीरीती असतात, परंपरा असतात, जी संस्कृती आहे ती संस्कृती धनगरांमध्ये आहे, वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे. भरपूर पुरावे या अनुषंगानं आत्तापर्यंत सर्वांच्या समोर दिलेले आहेत.
महाराष्ट्रात जसा धनगरांचा विषय आहे तसा कुली, कुलीच, पल्लम, पुल्लवम वेगवेगळ्या जातीचा देशामध्ये विषय होता, वेगवेगळ्या जमातीचा विषय होता. त्या त्यावेळी सुप्रीम कोर्टनी वेगवेगळे जजमेंट देऊन निकाली हा विषय काढलेला आहे. तर त्याच अनुषंगानं महाराष्ट्रामधल्या धनगरांचा प्रश्न सुटला पाहिजे, यासाठी आज माननीय नरेंद्र मोदी साहेबांना त्यांच्या कार्यालयामध्ये हे रिप्रेझेंटेशन दिलेलं आहे. तर आम्हाला आशा आहे की येत्या काळामध्ये याचं सोल्युशन निघेल आणि दीपक भाऊ बोराडे यांचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनाला यश येईल, त्या आंदोलनाला एक सपोर्ट झाला पाहिजे, त्याला समर्थन मिळालं पाहिजे आणि धनगर कम्युनिटीचा विषय हा लवकर निकाली निघाला पाहिजे, यासाठी हे रिप्रेझेंटेशन आज देण्यात आलेलं आहे. Thank you.